नमस्कार मित्रांनो, आजच्या या खास व्लॉगमध्ये मी तुम्हाला एक खूप सुंदर विषयाबद्दल सांगणार आहे. आनंद, जो आपण शोधत तर असतो, पण कधी कधी कळतही नाही की तो आपल्या आसपासच तर आहे. आज आपण समजून घेणार आहोत आनंद म्हणजे काय, आनंद कसा मिळतो, आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद कसा शोधायचा आणि सर्वात महत्त्वाचं, आनंद टिकवून कसा ठेवायचा. म्हणून व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आनंद म्हणजे खरं तर काय? लोक म्हणतात आनंद विकत मिळत नाही, पण आनंद मिळतो कसा? आनंद म्हणजे समाधान. आनंद म्हणजे मनाची शांती. आनंद म्हणजे छोट्या क्षणांचा आस्वाद. आनंद म्हणजे कृतज्ञता आणि आनंद म्हणजे स्वतःशी असलेलं नातं. काही लोक मोठी घरे, महाग वस्तू किंवा प्रसिद्धी मिळाली की आनंद येतो असं मानतात. पण खरं काय? आनंद हा अनुभव आहे आणि तो आतून जन्मतो. आनंद बाहेर नाही, आपल्या मनात आहे. कधी लक्षात आलंय का, कधी एखादं गाणं आपला मूड बदलून टाकतं, कधी एखादं फूल पाहूनही आपल्याला शांत वाटतं. कधी मुलाचं हसू संपूर्ण दिवसाचा थकवा काढून टाकतं. याचा अर्थ असा की आनंद बाहेरच्या वस्तूंमध्ये नसतो, तो आपल्या मनात असतो. जगभर फिरूनही काही लोक नाराज असतात आणि छोट्या झोपडीत राहूनही काही लोक खूप आनंदी असतात. कारण मन शांत असेल तर आयुष्य सुंदर दिसतं. आनंदासाठी कृतज्ञता का महत्त्वाची? आपण बऱ्याचदा जे नाही त्यावर लक्ष देतो आणि जे आहे ते विसरतो. जीवनातील आनंद वाढवण्याचा सर्वात सुंदर मार्ग म्हणजे कृतज्ञता. कृतज्ञता म्हणजे आज मला काय मिळालंय, माझ्या आयुष्यात कोण कोण आहे, माझ्या आयुष्याने मला किती गोष्टी दिल्या आहेत. तुम्ही एक छोटा प्रयोग करा. रोज रात्री एक मिनिट बसून फक्त तीन गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही थँकफुल आहात. एक आठवड्यात तुमच्या मनात पॉझिटिव्हिटी वाढताना दिसेल. छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद. खरा आनंद मोठ्या गोष्टीत नसतो, तर छोट्या क्षणात असतो. सकाळचा चहा, पावसाचा सुगंध, कुटुंबासोबत बसून हसणे, मनात आलेला लहानसा नवीन आयडिया, आपलं आवडतं गाणं, रात्रीचा शांत क्षण, मुलांचं निरागस बोलणं. हे क्षण जेव्हा आपण जाणून जगायला लागतो, तेव्हा आयुष्य जास्त सुंदर होतं. आनंद वाढवण्यासाठी मनाची अवस्था कशी ठेवावी?
आनंद ही सवय आहे आणि आपण ती सवय काही गोष्टींनी वाढवू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे मनावर ताबा. नकारात्मक विचार येणारच, पण त्यांना जास्त वेळ देऊ नका. तुलना टाळा. खरा आनंद तुलना न केल्यावर सुरू होतो. स्वतःसाठी वेळ. किमान 5-10 मिनिटे रोज स्वतःशी संवाद करा. स्वच्छ वातावरण. आपलं घर, आपली जागा स्वच्छ असेल तर मनही शांत राहतं. मनातील भार उतरवा. कधीकधी एखाद्या प्रिय व्यक्तीला सांगितलं तर मन हलकं होतं. आनंद देणाऱ्या या पाच गोष्टी. दुसऱ्यांना मदत करणे. कुणाच्या चेहऱ्यावर हसू आणलं की आपल्या मनात जास्त हसू येतं. स्वतःला स्वीकारणे. जे आपण आहोत त्या स्वरूपात स्वतःवर प्रेम करणे. आवडते काम करणं. डेली थोडं का होईना, पण तुमच्या आवडीचं काहीतरी करा. नकारात्मक लोकांपासून दूर राहणं. तुमची ऊर्जा सांभाळा. हसणं. हास्य हे मनाचं औषध आहे. आनंद टिकवून कसा ठेवावा? आनंद एकदा मिळवणं सोपं आहे, पण तो टिकवणं कला आहे. तो टिकतो आपण स्वतःवर प्रेम केलं तर, चांगल्या सवयी जपल्या तर, जीवनात काय महत्त्वाचं आहे हे समजलं तर, आजचा दिवस जगायला शिकलो तर.
आनंद म्हणजे destination नाही, आनंद म्हणजे everyday journey. मित्रांनो, आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल अशी आशा आहे. लक्षात ठेवा, आनंद तुमच्या हातात आहे. आजपासून आपल्याला फक्त एक गोष्ट करायची आहे. आनंद शोधायचा नाही, अनुभवायचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या अशाच सुंदर विषयावरच्या व्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत हसत राहा, आनंदात राहा. Thank you. Shri Swami Samarth.